नमस्कार. आज आपण बघणार आहोत आवाजाची कसरत, म्हणजे तुमच्या सुरेल प्रवासाची सुरुवात. तुमच्यापैकी किती जणांनी आवाजाचं जिमिंग केलंय? हो हो, आवाजाचं जिम असतं. तुम्हाला माहीत नव्हतं? अहो, सिक्स पॅक पेक्षा भारी गोष्ट माहिती आहे का तुम्हाला? आवाजाचा सुरेल टोन. आवाजाचा सराव हा पण एक फिटनेसचाच भाग आहे. आणि जसं जिमला जाऊन आपण वर्कआउट करतो ना, तसंच आपल्या स्वरयंत्राचंही ट्रेनिंग गरजेचं आहे. तर मग तयार आहात ना तुमच्या आवाजाला सुपर अभिवाचक बनवायला? पहिला व्यायाम, मोटर बोटची फटफट. होय, हा व्यायाम करताना तुम्हाला मोटर बोटवर बसल्यासारखं वाटेल. कसं? ओठ एकावर एक सैल ठेवा, श्वास घ्या आणि ओठ फडफडत हवा सोडा. अहो, हा आवाज ऐकून तुम्हाला वाटेल की तुम्ही खरंच मोटर बोटवर आहात. मित्रांनो, ही ओठांची फडफड म्हणजे अगदी मोटर बोटचं इंजिन लॉन्च करण्यासारखंच आहे. हां, पण इथं पेट्रोल नाही, फक्त तुमचा श्वास लागतो. अशा 5 प्रकारांचा सराव करा. आता पहिला प्रकारचा सराव सांगते तुम्हाला. ओठामधून हवा सोडताना फडफड करा. अगदी जणू तुमच्या ओठाने फर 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 करत रेसिंग बाईक चालवत आहात. आणि 3 वेळा रिपीट करा. दुसरा प्रकार, सतत एकच पट्टी राखून स्पर्टमध्ये फडफड खंडित करा. जणू तुमची मोटरबोट खराब झाली आहे आणि पुन्हा चालू होते. हेही 3 वेळा रिपीट. तिसरा प्रकार, यावेळी फडफडण्यामध्ये फक्त हवा नाही, आवाज पण येऊ द्या. ओठामधून ब्रम ब्रम असा आवाज काढा. आता मोटरबोट नाही F1 racing car चालवताय तुम्ही. 3 वेळा रिपीट. चौथा प्रकार, ओठ फडफडणं कमी पिचमध्ये कमी पट्टीवरून वरच्या पट्टीवर वाढवत जा. पाचवा प्रकार, याच फडफड तंत्राचा वापर करून आपलं आवडतं गाणं ओठानी फडफडीमधून वाजवा. मस्त.
आता दुसरा व्यायाम, आवाजाची योगासनं. सकाळी उठल्याबरोबर शरीराला स्ट्रेचिंग करतो ना आपण, मग गळ्याला का नाही? गळ्याचे स्नायू म्हणतात, आम्हालाही थोडं प्रेम देत जा ना प्लीज. टंग ट्विस्टर म्हणा. छ छ चा चार चिमण्या 14व्या चंद्रावर चकचक चमकत चालल्या. फक्त 3 वेळा वेगात म्हणून दाखवा. मला अजून जमत नाहीये हो, मी प्रयत्न करते. सायरनचा आवाज काढा. अरे शेजारी घाबरून जातील जपून. हमिंग करा. हमिंग करताना कल्पना करा की तुम्ही मधमाशी आहात. पण जास्त हमिंग केल्यास शेजारचे म्हणतील यांच्याकडे मधमाशाचं पोळं आहे की काय. तिसरा व्यायाम, स्वरांचा जिना चढा. कल्पना करा तुमचा आवाज एक जिना आहे. खालच्या पायरीपासून म्हणजे खर्ज स्वरापासून वरच्या पायरीपर्यंत म्हणजे तार सप्तकात चढा आणि उतरा. जसं जिन्यावर चढताना सावकाश आणि लयीत जातो तसंच आवाजाचं आरोहण करायचं. पायरी पायरीवर आवाज उंचावत जायचा आणि पुन्हा खाली उतरायचं. सा रे ग म प ध नि सा, सा नि ध प म ग रे सा. आता चौथा व्यायाम, 12 खडीचा रॅम्प वॉक. हो, अ आई म्हणतो ना, पण ते कसं? अ आ इ ई उ ऊ ए ऐ ओ औ अम अहा असं म्हणायचं, एकदम क्लास आणि स्टाईलमध्ये. आवाजाचं नियंत्रण आणि स्पष्टता सुधारायची असेल तर हा स्वर कॅलिस्थेनिक्स अगदी मस्ट आहे. हे करताना तुमच्या शेजाऱ्याला वाटेल की तुम्ही परत पहिलीत जाऊन बसला. <laughs> पण ह्या सरावाने तुमच्या आवाजाची स्पष्टता आणि अनुनाद वाढेल.
आणि सर्वात शेवटी महत्त्वाची टीप, हे सगळे व्यायाम करताना तुमचा आवाज रेकॉर्ड करा आणि 3 ते 6 महिन्यानंतर पुन्हा ऐका. फरक जाणवेलच. दररोज सकाळी उठून पहिलं काम म्हणजे आरशासमोर उभं राहून या सगळ्या आवाजांचा सराव करणं. मंडळी, आवाज हा तुमचा असा दागिना आहे जो पैशाने विकत घेता येणार नाही. नियमितपणा हेच यशाचं रहस्य. तर मग करणार ना दररोज सराव? धन्यवाद.